नमस्कार बालमित्रांनो, नमस्ते पालकांनो. आज आपण एक बालगीत ऐकूया, म्हणूया. मुलांनो, गोड गोड गाणी ऐका बरं का, आणि थोडं खोडकर थोडं आनंदी राहूया. अगं खोड्या करू नको स्वानंदी, अगं खोड्या करू नको स्वानंदी, आपण सदोदित राहू आनंदी, आपण सदोदित राहू आनंदी. खेळणी आणली आहे बाबांनी, खेळणी आणली आहे बाबांनी, बाहुली आणली आहे मामांनी, बाहुली आणली आहे मामांनी. आपण सदोदित राहू आनंदी, आपण सदोदित राहूया आनंदी. अगं खोड्या नको करू स्वानंदी, अगं खोड्या करू नको स्वानंदी. आमरस केलाय मामींनी, आमरस केलाय मामींनी, कुरडई तळल्या ताईंनी, कुरडई तळल्या ताईंनी. आपण सदोदित राहू आनंदी, आपण सदोदित राहू आनंदी. अगं खोड्या करू नको स्वानंदी, अगं खोड्या करू नको स्वानंदी. मला ड्रेस आणलाय काकांनी, मला ड्रेस आणलाय काकांनी, खूप लाड केलाय काकूंनी, खूप लाड केलाय काकूंनी. सदोदित राहू आनंदी, सदोदित राहूया आनंदी. अगं खोड्या करू नको स्वानंदी, अगं खोड्या करू नको स्वानंदी. मुलांनो, थोडं खोडकर थोडं आनंदी असं गीत ऐकलंय, आवडलं का? जय हिंद.